नमस्कार. घन पद्धतीने mosambi लागवडीच्या प्लॉटमध्ये सध्या मी उभा आहे. माझ्या उजव्या बाजूला 15 बाय 15 फुटावर हा बाग आहे मोसंबीचा आणि डाव्या बाजूला, ही माझ्याकडे डाव्या बाजूला आहे आणि या मोसंबीचा जो प्लॉट आहे हा 15 बाय 5 फुटावर ह्याची लागवड आहे. आणि शेतकरी बंधूंनो, घन लागवडीचा याच प्लॉटमधला मी पूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यावेळेस फळं बाग फळावर नव्हती आणि शेतकऱ्यांनी त्यामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी कॉमेंट टाकल्या आणि कॉमेंटमध्ये त्यांना ते पटलं नाही. म्हणले mosambi इतक्या जवळजवळ लागवड करून ते त्याचं उत्पादन घेणं शक्यच नाही. त्यामुळे मुद्दा मी आजचा व्हिडिओ करत आहे, कारण सध्या mosambi फळावर आहे. तुम्हाला मी फळं पण दाखवतो. तर एवढ्या जवळ लागवड करून सुद्धा मोसंबीची जी झाडं आहेत ती फळांनी लदबदून गेलेली आहेत. आणि शेतकऱ्याचा असा दावा आहे की ते अनेक वर्षापासून घन पद्धतीने mosambi लागवडीचे प्रयोग करतायत. विद्यापीठ सांगतं की 18 बाय 18 फुटावर मोसंबीची लागवड केली पाहिजे, परंतु शेतकरी काही 16 बाय 16वर करतात, 15 बाय 15 करतात, 14 बाय 14वर करतात. आपण पूर्वी एक तुमच्या घन पद्धतीच्या मोसंबीचा व्हिडिओ तयार केला होता आणि तो यूट्यूबवर टाकला होता.
हो सर. हो सर.
पण शेतकऱ्यांना ते पटलं नाही की म्हणजे इतक्या जवळ mosambi कसं शक्य ते उत्पादन घेणं.
हो सर.
तुम्ही ही घन पद्धतीने लागवड करताय, ती वेगवेगळ्या अंतराचे तुम्ही प्रयोग केलेले आहेत, ते कोणते अंतर आहेत आणि याच्यामध्ये पारंपरिक mosambi लागवडपेक्षा यांचं उत्पादन जास्त येतं का कमी येतं ते सांगा मला.
हो सर. सर, माझ्याकडं आता 17 वर्षापूर्वी लागवड केलेली आपल्याकडं 12 बाय 12वरली mosambi आहे.
हं.
14 वर्षापूर्वी 8 बाय 10 फुटावर लागवड केलेली 1500 mosambi आहे.
हं.
आणि 7 वर्षापूर्वी ही जी आपण उभा आहे आता या प्लॉटमध्ये, ही 15 बाय 5 फुटावर लागवड केलेली 1200 झाड आहे.
हं. हं.
आणि इथून 3 किलोमीटरवर माझं एक शेत आहे सामंगा शिवारामध्ये, तिथं 12 बाय 4 फुटावरती पण मी 1200 झाडाची मोसंबीची 5 वर्षापूर्वी लागवड केलेली.
हं. बर.
आणि मागच्या 5 वर्षापूर्वी इथंच प्लॉट आहे तो 15 बाय 2 फुटावरती.
बर.
हा, त्याचं 15 बाय 2 फुटावरती पण प्लॉट आहे, पण त्याच्यावर mosambi लागण्याचं प्रमाण कमी आहे.
15 बाय 2 फुटावर. बर. कमी आहे.
हा, त्याला कारण दोन असू शकतात. एक तिथली जमीन थोडी चुनखड वाजावर आहे.
बर.
हा, पण माल त्याच्यावर कमी आहे.
बर.
पण मला चांगलं जे अंतर आहे तर ते 15 बाय 5 अगदी व्यवस्थित वाटलं, पटलं सर.
तुम्हाला पटलंय ते?
आता जो प्लॉट आहे, जर काही शेतकऱ्याला बघायला यायचं असेल तर ह्या सगळ्या अंतरावर मी जे सांगितलेलं आहे, 12 बाय 12, 8 बाय 10, 15 बाय 5, 12 बाय 4 आणि 15 बाय 2, ह्या सगळ्या अंतरावरल्या मोसंबीवर सध्या माल आहे.
हां. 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 हं. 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 हं.
आणि ते जो ऑगस्ट एंडपर्यंत कधी बी बाग बघायला येऊ शकतात.
तुम्हाला काही शेतकऱ्यांनी फोन केले होते, तर ती म्हणले की एवढ्या कमी अंतरावर शक्य आहे का?
हो.
तुम्ही काही थोडीफार झाडं लावले असतील, एवढं क्षेत्र नसेल तर तुमचं ही घन पद्धतीच्या mosambi लागवडीखाली किती क्षेत्र आहे?
हा. सर, जवळपास याच्यामध्ये 10 एकर क्षेत्र आहे आपलं.
10 एकर क्षेत्र आहे.
10 एकर, मग त्यातलं अंतर अलग अलग आहे.
हां.
10 एकर जे mosambi, त्यातलं अंतर जे आहे ते अलग अलग आहे.
हां. बर.
12 बाय 12, 8 बाय 10, 15 बाय 5, 12 बाय 4, 15 बाय 2.
बर. शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला थोडं जवळून दाखवतो की या प्लॉटमध्ये खरंच mosambi किती लागली ती. आता आपण उजव्या बाजूला आमच्या 15 बाय 15 फुटावरची जी बाग आहे त्याला तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात mosambi लागलेली आहे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की जवळजवळ mosambi लावली म्हणजे त्याला कमी फळं लागलेली असतील, परंतु भरपूर फळं आहे त्याच्यावर. आणि डाव्या बाजूला जे आहे ते 15 बाय 5 वरली लागवड आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम झाडाच्या फांद्या ज्या आहेत मोसंबीच्या त्या एकदम खाली वाकलेल्या आहेत आणि एकदम मोठ्या प्रमाणात त्याला फळं लागलेली आहेत. म्हणजे चुकीचं काही सांगत नाही, परंतु अनेक वर्षाचा शेतकऱ्याचा अनुभव आहे आणि हे प्रयोगशील शेतकरी इथं महाराष्ट्र शासनानं त्यांना वेगवेगळे पुरस्कार पण दिलेले आहेत. जे 15 बाय 15वर लागवड करतात, 18 बाय 18 लागवड करतात, त्याला किती उत्पादन येते आणि तुमच्या ह्या घन पद्धतीमध्ये किती येते?
आपण जर 16 बाय 16 किंवा 18 बाय 18 लागवड केली तर 5 वर्षानंतर आपण त्याच्यावर माल धरतो, म्हणजे खरा माल निघणं सुरू होतं आपल्याला 7व्या वर्षानंतर.
हां. बर.
हा, आणि ही जर आपण जर घन लागवड जर केली तर विषय असा आहे की घन लागवड आणि विद्यापीठानं शिफारस केलेली 16 बाय 16, 18 बाय एकरी जर आपण गणित काढलं तर उत्पादनामध्ये जवळपास एक 2-3 टनाचाच फरक आहे, खूप नाही आहे. घन लागवड केल्यानं माल जास्त निघतो असं नाही आहे.
हां.
समजा एकरी हा 10 टन निघाला तर तो घन लागवडीमध्ये तो 11 किंवा 12 टन निघेल.
बर.
पण ज्यावेळेस आपण त्या मालाची ग्रेडिंग करतो तर ज्या ठिकाणी 15 बाय 15वर लागवड केलेल्या मोसंबीवर सगळ्या बाजूंना चांगल्या पद्धतीने माल लागतो.
हां. हां.
फळाची संख्या जादा असल्यामुळं त्या फळाची साईज ती बनत नाहीये, लहान राहते.
लहान राहतात. हं.
आणि घन लागवडीमध्ये उत्पादन तेच निघतं, एखादा टन शिल्लक निघू शकतो, म्हणजे रेग्युलर लागवडीपेक्षा.
कमी निघतं. हां, कमी निघतं. हां.
पण फळाची जी साईज आहे, कारण याच्यामध्ये झाडावर फळाची संख्या कमी असल्यामुळं फळाची साईज मोठी बनते.
बर, मग साईजलाच मार्केटमध्ये पैसे असतात.
आणि आज मार्केटला जो रेट मिळतो तो साईजला मिळतो.
हां.
उदाहरणार्थ 15 बाय 15 लागवड केलेल्या मोसंबीमधून जर मी 10 टन माल नेला तर त्याच्यातून मला जास्तीत जास्त 2.5 ते 3 टनच माल एक नंबरचा निघतो.
बर.
3 टन माल हा 2 नंबरचा निघतो आणि 4 टन हा 3 नंबर निघतो.
हां. बर.
असे 10 टनाची पण ते जर घन लागवडीमधले जर mosambi असेल तर मला त्याच्यामध्ये नंबर 1चा माल जवळपास 6 टन निघतो.
बर.
नंबर 2चा माल जो आहे तो 2 ते 2.5 टन निघतो आणि नंबर 3चा माल तो 1.5 टन निघतो.
बर. बर.
कारण घन लागवडीमध्ये नंबर 3च्या मालाचं निघण्याचं प्रमाण कमी, कारण त्याचं कारण असं आहे की याची कॅनपी मोठी म्हणून फळाची संख्या जादा आणि फळाची संख्या जादा म्हणून फळाची साईज लहान.
बर. बर.
याची कॅनपी छोटी आणि फळाची संख्या कमी म्हणून फळाची साईज मोठी.
हां. हां. बर.
जेवढी झाडाची संख्या जादा तेवढी फळाची कॅनपी छोटी होती घन लागवड.
हां. बर, बर. उत्पादनापेक्षा आपल्याला पैसे किती मिळाले हे महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला घन पद्धतीमध्ये पैसे जास्त त्याची प्रत सुधारल्यामुळे, क्वालिटी सुधारल्यामुळे, तुम्हाला साईज सुधारल्यामुळे तुम्हाला मिळतात असंच म्हणणं आहे तुमचं?
हा, मिळतं सर.
हं?
आता ह्या भागावरती सर आम्ही एकरी 18 टनापर्यंत माल काढला, पण ते अतिशयोक्ती होईल आम्ही जे असं सांगणं म्हणजे 18.
हं. बर. हां. हां. हां.
तरी ह्या वर्षी जर काही शेतकऱ्याला खरंच बघायचं असेल तर त्यांनी येऊन प्लॉट बघावा, आता येऊन बघावा आणि परत त्यांनी ऑगस्टमध्ये एक वेळेस यावं आणि या रॅन्डम पद्धतीनं त्यांना जे वाटेल ते झाड त्यांनी उतरून मोजून बघावं.
हां. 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 बर. हां. बर.
या ठिकाणी आपल्याकडे आता 15 बाय 15 लागवड केलेला बी झाड आहे आणि 15 बाय 5 वरले बी झाड आहे.
हां. बर.
त्यातलं त्यांनी कोणत्या झाडावरला माल उतरून त्याचं वजन करावं आणि त्यांनीच आवरेज काढावं की याचं आवरेज किती आहे म्हणून टनामध्ये.
बर. पण आता दुसरी एक शेतकऱ्याच्या मनामध्ये शंका येऊ शकते की जरा थोडं जवळजवळ लावल्यामुळं त्याचं आयुष्य कमी होईल किंवा रोग कीड येईल, त्यामुळे औषध त्याचं आयुष्य कमी होईल, असं काय होतं का तुमचं?
नाही सर, आता माझा जो 12 बाय 12 वरला प्लॉट आहे त्याला 17 वर्ष झाले आणि जो प्लॉट माझ्यावाला 8 बाय 10 फुटावरला आहे त्याला आता 14 वर्ष रनिंग आहे.
हां. हां. बर.
तर त्या बागाचा मी जो 8 बाय 10 फुटावरला आहे तर त्याच्यावाले मी 3 वर्षापूर्वी कटिंग केली होती आणि जो 12 बाय 12 वरला जो प्लॉट आहे त्याची 2 वर्षापूर्वी कटिंग केली होती.
हां. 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 हां.
आणि 100% सीताफळात ज्या पद्धतीने कटिंग होती किंवा डाळिंबाची ज्या पद्धतीने कटिंग होती त्या पद्धतीनं कटिंग करून त्या मालावरती सुद्धा चांगल्या पद्धतीनं काय असतं आमच्या मोसंबीमध्ये जसं वय होत गेलं, समजा एक 8-9 वर्षानंतर मालाची साईज लहान लहान होणं सुरू होती, लहान सुरू होती.
लहान लहान होत सुरू होतं. हां.
आणि मग माणूस काय म्हणतो का जुन्या झाडाचा माल आहे का रोपड्याचा माल आहे?
हं.
रोपड्याच्या मालाला जास्त रेट मिळतो, जुन्या झाडाच्या फळाला साईज कमी येते म्हणून रेट कमी मिळतो.
हं. हां.
पण कटिंग केल्यानंतर रोपड्यासारखाच त्या झाडावरती माल येतो. आज रोजी पण माझ्या त्या बागावरती चांगल्या पद्धतीने माल आहे, फक्त कटिंग केल्यानंतर 1 वर्षापर्यंत त्याच्यावर माल निघत नाही.
म्हणजे बर.
बाकीच्या पिकामध्ये डाळिंब असो, mosambi असो, द्राक्ष असो, याला कटिंग केल्यानंतर त्याला फळफांद्या येतात. पण मोसंबीमध्ये कटिंग केल्यानंतर त्या फांदीमध्ये अन्नद्रव्य तयार व्हायला 1 वर्ष लागतं, 1 वर्ष व्हायला जातं.
म्हणजे एक वर्ष वाया जातं समजा.
पण दुसऱ्या वर्षी त्याच्यावर जो माल निघतो तो रोपड्याच्या मालासारखाच माल निघतो.
बर. हां. बरं बरं.
हा
मग आता ही तुम्ही जी 15 बाय 5ची लागवड आहे, मग ह्याला तुम्ही दरवर्षी कटिंग करता?
हा नाही सर, याची आता कटिंग जी आहे ही समजा अजून 2 ते 3 वर्षानंतर कटिंग करू आम्ही याच्यावर.
हां. आता किती वर्षाची बाग आहे ही?
आता हे 7 वर्ष सर याच्यावर, समजा 10 वर्ष करू त्याच्यावर.
मग आता किती वर्षांनी करणार कटिंग? 10व्या वर्षी करणार.
हा
म्हणजे दोन कटिंग मधलं किती अंतर पाहिजे असं म्हणतो मी?
नाही सर, आता विषय असा आहे की याची जी कटिंग आहे, जसं असं वाटलं मला का आता या फळाची साईज लहान यायला लागली, मग याच्यात होऊ शकतं आमच्याकडून खालून देण्याचं खाद्य कमी होऊ शकतं म्हणून साईज लहान आली असेल.
हां. हां. हां.
पण खाद्य देऊन बी जर फळाची साईज लहान येत असेल तर मग त्याचं कटिंग करणे हा पर्याय असं आम्हाला वाटतं.
हां. mosambi जात कोणती आहे?
ही आता न्यू शेलारमधलं सिलेक्शन आहे, पण याला आम्ही PPM नाव दिलेलं आहे.
हां. म्हणजे तुमच्या शेतातलं सिलेक्शन आहे.
हा शेतातलं सिलेक्शन आहे. याच्यामध्ये आमच्याकडं 98 मध्ये आपल्या कृषी विभागाचा वर्कशॉप होता आणि त्यावेळेस आमच्या वडिलांनी 89 मध्ये लावलेला, सॉरी 69 मध्ये लावलेला बाग होता आणि त्यावेळेस बकवाड साहेब आमचे जालन्याचे यश होते, पण ते झाडं पूर्ण एकमेकात खेटले होते आणि त्याच्यामधून आमचं ट्रॅक्टर बिना म्हणजे आपल्या भाषेत म्हणता तट्टा न काढता त्यातून जातो, एवढे झाडं ते वाढलेले होते.
हां. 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 हां.
पण मग ते झाडं वाढलेले असताना ते म्हणले की ह्या झाडामध्ये काहीतरी जीन आलं गे.
हां.
म्हणजे इतक्या गर्दीमध्ये पण ह्या झाडावर चांगल्या पद्धतीने खालून ट्रॅक्टर चालायचं, पण वरच्या फांद्या सगळ्या एकमेकात घुसलेल्या होत्या, दाटे झाले होते आणि त्याच्यात पण फळाची संख्या चांगली होती.
हां. हां. हां.
मग ते म्हणजे या झाडामध्ये काहीतरी जीन आलं की मग आमच्या डोक्यात ते बसलं आणि आम्ही मग जे गर्दीमधले झाड आहे त्याचे डोळे काढून मग आम्ही तेव्हा 20 बाय 20च्या कमी कोणी लागवड करत नव्हतं.
हां. बर.
मग आम्ही त्यावेळेस 18 बाय 18, 16 बाय 16, मग 12 बाय 12, मग 8 बाय 10 अशा पद्धतीने आम्ही याच्यामध्ये करीत आलेलो आहे.
हां. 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 मग आता हे तुमचं काय व्हरायटीचं नाव काय म्हणले?
PPM.
मग त्याचे कलम बिलम मिळतात का?
हा सर, मिळतात, मिळतात.
हां, कोण करतं?
आपण स्वतःच करतो सर. याच्यात दुर्दैव काय आहे की आम्ही रोप तयार करत असल्यामुळं शेतकऱ्यांना वाटतं की बाबा यांचं रोप सेल होण्याकरता हे चुकीचं काही बी मिसगाईड करतात.
तुम्ही स्वतःच करता? हं. हां, हां.
त्याच्यामुळे तुमसारखे वरिष्ठ अधिकारी आधीच आले, तुम्ही प्रत्येक डोळ्याने बघितलं, पण तरी बी त्या ज्या शेतकऱ्याला शंका असन त्यांनी बी एकदा येऊन इथं बघा.
हां.
जवळपास 50,000 रोप आपण नलगोंड्यामध्ये दिलेले आहे अंतरावर, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये आपण सप्लाय केलेला आहे.
तेलंगणा. हां. तर
बाय हा आहे आता 15 बाय 15 वरचा प्लॉट आपला इथून इकडे. तर तुम्ही बघू शकता याच्यावर सगळ्या बाजूने कशा पद्धतीने माल लागलेला आहे.
म्हणजे जी कॅनोपी वाढलेली, फांद्याची संख्या जास्त आहे.
कॅनोपी वाढलेले सर आणि सगळ्या बाजूने माल आहे, फळाची संख्या जादा आहे आणि फळाची संख्या जादा असल्यामुळं
हां. हां. फळाची संख्या जास्त असल्यामुळे काय म्हणले?
फळाची साईज छोटी येईल.
छोटी होती.
हा हा, वजन येतं मालाचं पण फळाची साईज कमी निघते,
छोटी होते. हां. म्हणजे एक ग्रेडचा माल कमी असतो.
कमी असतो. आणि
तर आता आपण पाहतोय शेतकरी बंधूंनो की आता 15 बाय 15चा झाड पाहिला आपण हे. आता आपण 15 बाय 5 वरची जी लागवड आहे ती पाहू शकता.
माल आहे, मध्ये माल याच्यावर
तर ती माल कसा आहे सांगा मग.
आता हे जे आहे ते ह्या साईडनं माल आहे आणि पलीकडच्या साईडनं मध्ये माल नाही याला. त्याच्यामुळे याच्यावर झाडावरती फळाचं वजन कमी येईल, फळाची संख्या कमी राहील, पण फळाची साईज मोठी राहील.
हां. हां. हां.
आणि झाडाची संख्या मोठी असल्यामुळं तितकं ॲव्हरेजली त्याच्यापेक्षा थोडंफार माल जास्त याच्यावरती निघेल.
म्हणजे दोन्ही बाजू. हां. म्हणजे पूर्व बाजू आणि पश्चिम बाजूलाच फक्त माल आहे.
माल आहे,
मध्ये दोन ओळीमध्ये माल नाही, माल नाही.
मधल्यात माल नाही, माल नाही, याची साईज वाढते.
त्यामुळे ह्याची साईज वाढते.
हा एक माझ्यावाला 15 बाय 2चा प्लॉट आहे, पण ह्या 15 बाय 2च्या प्लॉटचे रिझल्ट तेवढे म्हणावं तेवढे योग्य आलेले नाही. त्याच्यामुळे ह्या पद्धतीमध्ये आम्ही काही शिफारस करणार नाही. म्हणजे आमच्याकडे लागवडी आहे तर तुम्ही प्रत्येक लागवड एकदा येऊन बघा आणि तुमची जमीन, पाणी व्यवस्थापन याच्यावर तुम्ही निर्णय घ्यावा की आपण काय अंतरावर लागवड करावं. आज रोजी मोसंबीला रेट न मिळता मोसंबीच्या साईजला रेट मिळतो.
आपण.
जसं मार्केटला गेल्यानंतर आपण जर गेलो तर एका किलोमध्ये जर 3 आंबे बसले त्याचा भाव 100 रुपये किलो आहे आणि एका किलोमध्ये जर 6 आंबे बसले त्याचा भाव 50 रुपये किलो आहे. तसंच मोसंबीमध्ये आहे की नंबर 1ची mosambi असेल तर त्यात 5 ते 6 1 किलोत बसल्या तर त्याला त्याचा भाव 30 रुपये मिळतो. जर एका किलोमध्ये 7, 8, 9 mosambi बसल्या त्याचा भाव 22 रुपये मिळतो आणि एका किलोमध्ये 11, 12, 13 mosambi बसल्या की त्याचा भाव 15-16 रुपयेच मिळतो. म्हणून येणारा काळ हा मोसंबीचाच आहे, पण मोसंबीच्या क्वालिटीचा आहे, कारण लोक आता क्वालिटीचे पैसे द्यायला लोक तयार आहे.